नमस्कार मंडळी, आता आलेलो आहे नेपाळ देशातील लुंबिनी या ठिकाणी. हे स्थळ भगवान गौतम बुद्धांचं जन्मस्थळ आहे. या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांचे वडील राजा शुद्धोधन आणि आई महामाया यांचं या ठिकाणी मूळ वास्तव्य होतं. एक राजयुवराज म्हणजेच गौतम बुद्ध होते. ज्या वेळेला महामाया एक दिवस झोपलेली असताना त्यांना स्वप्न पडलं की ते एका सरोवरामध्ये स्नानासाठी गेलेले आहेत आणि सरोवरामध्ये स्नान करत असताना एक पांढऱ्या रंगाचा हत्ती येऊन त्यांच्या उदरामध्ये सामावलेला आहे. अचानक ते झोपेतनं जाग्या झाल्या आणि जाग्या झाल्यानंतर राजांना आपलं स्वप्न सांगितलं की मला स्वप्न असं पडलं की मी एका सरोवरामध्ये स्नान करते, आजूबाजूला या ठिकाणी कमळं आहेत, राजहंसाच्या जोड्या त्या ठिकाणी माझ्याबरोबर स्नान करतायत आणि अशा वेळेला एक पांढरा हत्ती येऊन माझ्या उदरामध्ये सामावलेला आहे. हे स्वप्न ज्या वेळेला राजानं सांगितलं त्यावेळेला राजानं त्या काळचे पंडित बोलावले गेले. पंडित आल्यानंतर त्यांनी त्या स्वप्नाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला चार पंडितांनी वेगवेगळी या ठिकाणी भाष्य केली. तीन पंडितांचं म्हणणं होतं की हा इंद्राचा ऐरावत असलेला हा हत्ती या ठिकाणी यांच्या उदरामध्ये सामावलेला आहे, याचा अर्थ की कुणीतरी एक बलाढ्य अशा पद्धतीचा राजकुमार यांच्या पोटी जन्माला येणार आहे. परंतु चौथे जे काही पंडित होते त्यांनी सांगितलं की हत्ती आला हे ठीक आहे, परंतु तो हत्ती या ठिकाणी पांढरा हत्ती आहे, याचा अर्थ काहीतरी वेगळा आहे. तर त्यानंतर काही दिवसांनी भगवान गौतम बुद्धांचा या ठिकाणी जन्म झाला. जन्म झाल्या बुद्धांचा जन्म झाल्यानंतर पत्रिका मांडली गेली, ग्रहरचना मांडली गेली आणि ज्या वेळेला ग्रहरचना मांडल्यानंतर, पत्रिका मांडल्यानंतर पंडितजींनी त्या पत्रिकेप्रमाणे त्यांचं भविष्य वर्तवायला सांग वर्तवलं. भविष्य वर्तवत असताना सगळ्या गोष्टी मांडल्या गेल्या. त्यावेळेला पंडितांनी सांगितलं की राजे, हे युवराज होतील, परंतु यांच्या नशिबी राजयोग अशा पद्धतीचा लिहिलेला नाहीये, हे वयाच्या तरुण्यामध्ये संन्यास घेण्याकरता जाणार आहेत, हे जाणून घेतलं पाहिजे. ज्या वेळेला राजानं विचारलं की हे जर संन्यास घेणार आहेत तर संन्यास घेण्याचं कारण काय, ज्या वेळेला हे दुःख पाहतील आणि दुःख पाहिल्यानंतर यांना वैराग्य उत्पन्न होईल आणि वैराग्याच्या माध्यमातून ही संन्यास दीक्षा घेतील. त्यानंतर राजाने अशी व्यवस्था केली की कुठल्याही पद्धतीचं दुःख त्या सिद्धार्थाला होता कामा नये. प्रत्येक ऋतूप्रमाणे चार पद्धतीचे वेगवेगळे महाल त्या ठिकाणी बनवण्यात आले आणि मग राजविलासामध्ये, राजभोगामध्ये ज्या वेळेला सिद्धार्थ राहू लागले त्यानंतर विवाह झाला. विवाह झाल्यानंतर एक मुलगा ज्याचं नाव राहुल, तोही या ठिकाणी जन्माला आला. एक दिवशी पहाटच्या वेळेला आपल्या सारथ्याला घेऊन भगवान गौतम बुद्ध सफर करण्याकरता निघालेले असताना पुढे एक प्रेत यात्रा चालू होती. ती प्रेत यात्रा पाहिल्यानंतर सारथ्याला विचारलं की हे कोय का ही लोक इतकी विचलित झालेली आहेत, का ही लोक इतकी दुःखी जाणवत आहेत की आणि ते झोपवलेली ती व्यक्ती कोण आहे, तर सांगितलं की ते एक या ठिकाणी प्रेत आहे. म्हणजे भविष्यामध्ये मी सुद्धा असं प्रेत होणार आहे. माझ्या प्रेत मला मृत्यू आल्यानंतर माझेही जवळचे लोक असा विलाप करतील. त्यानंतर परत ते घरी आले. दुसऱ्या दिवशी परत तशाच पहाटे ते फिरण्याकरता गेले. फिरण्याकरता गेलेले असताना एक संन्यासी आपल्या आनंदामध्ये आपल्या मस्तीमध्ये विहार करत असताना पाहिलं आणि विचारलं हे कोण आहे? सांगितलं हे एक संन्यासी आहेत. संन्यासी आहे म्हटल्यानंतर मग की भौतिक सुखापासनं दूर गेलेला, भौतिक सुखापासनं ममत्व दूर करून आपल्या मस्तीमध्ये राहणारा हा आनंदी अशा पद्धतीचा साधू आहे. साधूचं जीवन, संन्यासाचं जीवन इतकं आनंदी असतं हे पाहिल्यानंतर त्यांना वैराग्य उत्पन्न झालं. पहिल्या दिवशी दुःख पाहिलं, दुसऱ्या दिवशी साधूचा त्या ठिकाणी आनंद पाहिला, साधूचं तेज पाहिलं आणि वैराग्याची भूमिका अंतकरणानं बनवली. दुसऱ्या दिवशी पहाटे ते त्या ठिकाणी घराचा त्याग करून या ठिकाणाहून निघून गेले. इथून निघून गेले तर ते बौद्ध गया या ठिकाणी गेले आणि एका पिंपळ वृक्षाच्या खाली जाऊन त्यांनी ध्यानधारणा करण्याकरता मेडिटेशनसाठी प्रारंभ केला आणि तिथेच कर अर्थानं जो बोधी वृक्ष ज्याला बौद्ध गया म्हटलं जातं या ठिकाणी त्यांना बोध प्राप्त झाला. त्यांना प्राप्त झालेला बोध हा स्वतःपुरता मर्यादित न ठेवता माझे हे शांतीचे विचार, माझा हा विचार समाजाच्या उद्धाराकरता, समाजाच्या शांती आणि आनंदाकरता पोषक आहे, तर मी याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. तर त्या बौद्ध गयेवरनं त्या ज्ञानाची शाखा विस्तार करण्याकरता ते काशी बनारस या ठिकाणी असलेल्या सारनाथ या ठिकाणी गेले. आपलं जवळचं ज्ञान आपल्या पाच शिष्यांना दिलं आणि तिथून पुढे बौद्ध संप्रदायाचा या ठिकाणी अडीच हजार वर्षापूर्वी या ठिकाणी गौतम बुद्धांनी या बौद्ध धर्माची स्थापना केली. ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला त्याच ठिकाणी आज आम्ही या लुंबिनी या ठिकाणी आज आलेलो आहेत. धन्यवाद.